sindhudurg जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या kudal आगारातील बसस्थानक या ठिकाणी अनेक गैरसोयी निदर्शनास आल्याने या गैरसोयींवरती लवकरात लवकर कार्यवाही होण्याची मागणी माजी महिला शहराध्यक्ष मृण्मयी चेतन धुरी यांनी sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना विनंतीपत्राद्वारे केली आहे. kudal बसस्थानक आगारात प्रवाशांना नेमकं कोणत्या गैरसोयींना सामोरे जावं लागत आहे, आपण या विनंतीपत्राद्वारे जाणून घेऊया. सदर बसस्थानकात चौकशीसाठी अधिकृत दूरध्वनी नाही आहे. बैठक व्यवस्थेपासून जवळ असलेल्या सुलभ शौचालयांची दुर्गंधी पूर्ण बसस्थानकामध्ये पसरत असून त्यापासून रोगराई पसरण्याची शक्यता आहे. सुरक्षिततेसाठी बसलेल्या पोलिसांसाठी बसण्याची व्यवस्था देखील नाही आहे. तर हिरकणी कक्षामध्ये बैठक व्यवस्था नाही आहे. बसस्थानकामध्ये वाढत्या चोरांचा विचार करता सुरक्षिततेच्या दृष्टीने CCTVची व्यवस्था नाही आहे. तर सदर बसस्थानकामध्ये अनधिकृत पार्किंगमुळे अपघात होण्याची देखील शक्यता आहे. तर या सदर मुद्द्यांचा विचार करून लवकरात लवकर प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी हे या विनंतीपत्राद्वारे मृण्मयी चेतन धुरी यांनी नमूद केले आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.